नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असो, एक वेळ जरूर भेटा, जेणेकरून कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असेल, शुगर असेल, डोळ्याचे विकार, दाताचे विकार, केसाचे विकार, पित्त, गॅस, ॲसिडिटी, मुळव्याध, शुगर, टोंगळेदुखी, गुडघेदुखी, टाचादुखी किंवा अन्य कोणताही आजार असेल, लकवा बिमारी होऊ नये, हार्ट अटॅक येऊ नये असं जरी वाटत असेल तर पहिला हार्ट अटॅक आला, दुसरा आला असेल, तिसरा यायची जर गरज नसेल तर आमच्याकडे बिलकुल भेटा. आज आमच्याकडे मावशी आलेली आहेत, जिने की त्यांचं नस दबली, काहीतरी पाय दुखाले, काय काय दुखाले, काय दुखाले माहिती सांग बरं आता.
इथं पाय पाय दुखते, कमळा असं मान.
हां, मान, हां, डोकं है ना. किती वर्षापासून समस्या आहे?
आता वर्षभर झालं.
एक वर्ष झालं आहे की नाही? किती दवाखाने फिरले?
नांदेडला गेलत्या, हिमायतनगरला गेलत्या, इथं दाखवलं तर इस्लापूरला.
बरं बरं. हां हां, मग झालं नाही का?
4 दिवस कमी, 4 दिवस जास्त व्हायला असं व्हायला.
कमी व्हायला ना,
हो, जास्त कमी जास्त कमी व्हायला असं.
व्हायला कमी जास्त. मग आता तुम्ही माझ्याकडे आले आहे की नाही?
हम्म.
बरं, आता जास्त काय दुखायला? डोकं दुखायला का?
आता हे पाय मुंग्या येतात पायाला, असं डोसकं
हम्म. चन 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 चन,
चमचम.
डोकं टन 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 करते है ना. आणि दुसरं काय? गुडघे दुखी, टोंगळे दुखी वगैरे का?
हा, हे दुखणं एकच दुखते, हे पायच असं वरचे पाय असा मुंग्याचे पायाला, सारख्या मुंग्याचे पायाला, उजव्या पायाला.
ती एकच आहे. बरं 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 बरं. हाताला बी, हात बी परत दुखते?
जास्त येणार तिकडे, इतके येणार तिकडे, फक्त म्हणून एवढा भाग येते आता पुन्हा.
हां हां, बरं बरं.
हे पाय असं हे बोट तर लगेच येते ताई, हे बोट असं चलू देणार येते ते बोट.
हो हो हो, बरं.
टाच गुडघा
टाचा बी दुखत आहे ना?
हो, हे सगळे येते.
तर ज्या लोकांचे मुंग्या येणे, म्हणजे धडधड करणे, थकवा येणे, घाम येणे, चालते वेळेस दम येणे,
दम येते चलताना.
असे अनेक प्रकारचे जर विकार जर लागले किंवा अंधार येणे किंवा छातीमध्ये इजा पडल्यासारखं होणे, अशा प्रकारचे अनेक जर आजार जर कोणाला जर वाटले तर कृपया पहिलं लवकरात लवकर आम्हाला येऊन भेटा, जेणेकरून तुम्हाला हार्ट किंवा लकवा या बिमारी तुम्हाला येणार नाही, कारण ते बिमारीचे सिमटम्स आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एक वेळ जरूर Janseva Ayurveda Islapur इथे भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.